आंबेगाव कधीकाळी दुष्काळग्रस्त, पण आज आंबे आहे जलसमृद्ध, हिरवेगार आणि समृद्ध. हे शक्य झाले शिरपूर पॅटर्नमुळे. शिरपूर पॅटर्न ही पाणी संवर्धनाची अशी पद्धत आहे ज्यात नाले खोल केले, कॉन्क्रीट बंधारे केले, शेततळी आणि रिचार्ज विहिरी तयार झाल्या आणि पावसाचा प्रत्येक थेंब जमिनीत साठवला गेला. आज इथली भूजल पातळी 60 ते 100 फुटांनी वाढली आहे. पूर्वी एकच पीक, पण आता वर्षातून दोन दोन पिके. पिण्याच्या पाण्याची टंचाई संपली, शेती फुलली, जीवन बदललं. ही फक्त कामे नाहीत, हा आहे आपल्या आंबे गावाचा विकासाचा आदर्श मार्ग. लोकसहभाग, विश्वास आणि निर्धार यांची ही एकत्रित शक्ती. आंबेगाव म्हणतं, पाणी वाचवा, पाणी साठवा आणि भवितव्य समृद्ध करा.